मानव हा एक गुंतागुंतीचा प्राणी आहे. आपल्याला वाटतं आपण खूप हुशार आहोत, खूप लॉजिकल आहोत, पण खरी गोष्ट म्हणजे आपले निर्णय, आपली वर्तणूक, आपले नातेसंबंध, आपले यश अपयश हे सगळं आपल्या भावना, इच्छा, भीती, अपेक्षा आणि जुन्या सवयींनी चालत असतं. या पुस्तकात लेखक Robert Greene एकच गोष्ट समजावून सांगतो, स्वतःला आणि इतरांना समजून घेतलं तर जीवन तुमच्या बाजूने फिरतं. मानवी स्वभाव समजला की नात्यात कमी त्रास होतो, ऑफिसमध्ये कमी संघर्ष होतो, लोक कसे वागतील हे आधीच कळतं आणि तुम्ही अधिक शांत, स्थिर आणि यशस्वी होता. चला तर मग अगदी साध्या भाषेत या पुस्तकातील मुख्य विचार समजावून घेऊ. भावना आपण चालवत नाही, भावना आपल्याला चालवतात. प्रत्येक माणूस स्वतःला खूप तर्कशुद्ध समजतो, पण खरं पाहिलं तर प्रत्येक निर्णयाच्या मागे भावना असतात. आपल्याला राग आला की आपली भाषा बदलते, दुखावलं गेलं की आपली ऊर्जा कमी होते, ईर्ष्या वाटली की दुसऱ्याच्या यशावर पाणी ओतायला सुरुवात होते. लेखक सांगतो, भावना ओळखा, थांबा आणि विचार करा. तुम्ही एखाद्या मीटिंगमध्ये आहात आणि कुणीतरी कठोर बोललं तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. मनात एक क्षण थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, ही त्याची चूक आहे की माझा भावनिक राग बोलतोय? हा छोटा एक सेकंद तुम्हाला चुकीचा निर्णय घेण्यापासून वाचवतो. लोक आपल्या कृतींनी नव्हे, त्यांच्या लपलेल्या भावनांनी चालतात. एखाद्या व्यक्तीने काही कठोर बोललं म्हणजे तो खरोखर वाईट असेलच असं नाही. कदाचित तो तणावात असेल, कदाचित घाबरलेला असेल, कदाचित त्याच्या मनात दुसरीच वेदना असेल. लोक जसं बोलतात त्यांचं खरं कारण तसं नसतं. उदाहरण, एखादा बॉस नेहमी ओरडतो, आपण समजतो की तो वाईट आहे, पण कधीकधी तो स्वतःच इनसेक्युअर असतो. त्याला वाटतं की लोक त्याला गंभीर घेत नाहीत, त्यामुळे तो आवाज वाढवून स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो. लोक स्वतःला लपवतात, खरे चेहरे दाखवत नाहीत. प्रत्येक माणूस दोन चेहऱ्यांसह जगतो. एक, तो समाजाला दाखवण्यासाठी, दुसरा फक्त स्वतःला दिसणारा. हा दुसरा चेहरा ओळखणं ही मोठी कला आहे. ती कशी ओळखायची? त्यांच्या नजरेत बघा. डोळे कधीही खोटं बोलत नाहीत. त्यांची देहबोली पहा. हात बांधलेले, नजर चुकवणे, ताणलेले खांदे हे सगळं मनाच्या भीतीचे संकेत असतात. एखादी गोष्ट ऐकून त्यांची तात्काळ प्रतिक्रिया बघा. खरी प्रतिक्रिया नेहमी पहिल्या सेकंदात दिसते. ईर्ष्या, लोकांची छुपी पण सर्वात शक्तिशाली भावना. ईर्ष्या हा एक नैसर्गिक मानवी स्वभाव आहे, पण लोक तोंडावर कधीच मान्य करत नाहीत की त्यांना ईर्ष्या वाटते. कुणाचं यश, कोणाची प्रशंसा, कोणाचं सौंदर्य, कोणाची संपत्ती हे दिसलं की मनात थोडंफार जळतं आणि मग लोक टोमणे मारतात, मागून बोलतात किंवा एखाद्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात.
काय करायचं? लोकांच्या ईर्षेपेक्षा स्वतःला सुरक्षित ठेवा. शक्यतो आपल्या यशाचं कौतुक शांतपणे सांभाळा. लोकांना कमीपणा जाणवेल असं वागू नका. माणूस आपल्या सवयींचा कैदी असतो. आपल्यामध्ये सगळ्यात जास्त शक्तिशाली गोष्ट म्हणजे सवयी. चांगल्या किंवा वाईट सवयी आपलं भविष्य ठरवतात. आपण कसे बोलतो, कसे काम करतो, कसे विचार करतो, कसे रागावतो, हे सगळं सवयींमध्ये बंदिस्त आहे. जर एखादी सवय तुमच्या यशाला थांबवत असेल तर तिचा मागोवा घ्या. ही सवय आली कुठून? ती मला काय नुकसान करते? ही सवय बदलल्यावर माझं जीवन कसं दिसेल? आपण जाणीवपूर्वक सवयी बदलायला सुरुवात केली की आपला स्वभाव बदलायला लागतो. लोकांना कौतुक हवं असतं, प्रेमापेक्षा जास्त. हे वाचून आश्चर्य वाटेल, पण माणसाला प्रेमापेक्षा कौतुक जास्त हवं असतं. तू खूप चांगलं काम करतोस, तुझी मेहनत दिसते, तुझ्यासारखी व्यक्ती क्वचित भेटते, अशा वाक्यांमध्ये जादू असते. ती व्यक्ती आपल्याकडे ओढली जाते. अगदी कठीण व्यक्तीही मोकळी होते. कौतुक करणे म्हणजे खोटं बोलणे नाही. खरे मनापासून केलेलं कौतुक मानवी मन जिंकतं. स्वार्थ. प्रत्येक माणूस आपल्याच फायद्याचा आधी बघतो. कोणताही माणूस शंभर टक्के निस्वार्थी नसतो. माणूस आपला फायदा, आपली सुरक्षितता, आपली प्रतिष्ठा, आपले स्वप्न हे आधी बघतो. आपण हे समजून घेतलं तर आपल्याला लोकांची कृती समजायला सोपी जाते. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला एखादं काम सांगता, त्यामध्ये त्या व्यक्तीचा फायदा काय आहे हे आधी शोधा. माणसांसाठी सर्वात मोठा प्रश्न असतो, यातून मला काय मिळणार? या प्रश्नाचं सोपं उत्तर दिलं की लोक तुमच्या बाजूने काम करतात. भीती लोकांच्या आयुष्याचा अदृश्य चालक. स्वभावाचा सर्वात लपलेला पण ताकदवान भाग म्हणजे भीती. ती आपल्याला थांबवते, चूक निर्णय घ्यायला लावते आणि खऱ्या क्षमतेपासून दूर ठेवते. भीती अनेक प्रकारची असते. अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, नकार मिळण्याची भीती, भविष्याची भीती, काहीतरी गमावण्याची भीती, तुलना होण्याची भीती. ज्याने आपली भीती ओळखली आणि तिला सामोरे गेलं, तो माणूस खऱ्या अर्थाने स्वतंत्र होतो. मानवी वर्तन भविष्यवाणी करता येते जर आपण लक्ष दिलं तर. लोक आपल्याला फार गुंतागुंतीचे वाटतात, पण लेखक म्हणतो की माणूस एक पॅटर्नमध्ये वागतो. त्याचा भूतकाळ त्याचं भविष्य सांगतो. जर एखादी व्यक्ती वारंवार वचन मोडते, बोलण्यापेक्षा कृती करत नाही, इतरांना दोष देते, तक्रारच करते, छोट्या यशात गर्विष्ठ होते, तर ते भविष्यातही तसंच वागतील. लोक बदलतात, पण खूप हळूहळू. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवताना एखाद्याच्या हिस्ट्रीकडे बघा, ना की त्यांच्या बोलण्याकडे. मानवी स्वभाव समजून घेतल्यावर नातीसंबंध सुधारतात. जेव्हा तुम्हाला लोकांचा स्वभाव, त्यांच्या भावना, त्यांचं कारण समजायला लागतं, तेव्हा नात्यातील संघर्ष कमी होतो.
तुम्ही समजून घेता की कोणीतरी रागावतं ते त्याच्या भूतकाळामुळे, कोणीतरी जास्त बोलतं कारण त्याला दुर्लक्षित होण्याची भीती असते, कोणीतरी शांत असतो कारण त्याला संघर्ष आवडत नाही, कोणीतरी हसतं पण आतून तुटलेलं असतं, कोणीतरी जळतं कारण त्याला स्वतःबद्दल कमीपणा वाटत असतो. समज हीच नात्यांची औषध आहे. स्वतःला ओळखा हेच पुस्तकाचं सगळ्यात मोठं शिकवण आहे. मानवी स्वभाव समजून घेण्याचा अर्थ फक्त इतरांना समजणे नाही, पहिल्यांदा स्वतःला समजणं आवश्यक आहे. माझ्या भावना कशामुळे वाढतात? मला कोणी दुखावलं तर मी लगेच प्रतिक्रिया का देतो? मला कोणत्या गोष्टींनी जळफळाट होतो? माझ्या कोणत्या सवयी मला मागे खेचतात? मी इतरांकडून जास्त अपेक्षा का ठेवतो? मला कोणत्या गोष्टींची भीती वाटते? या प्रश्नांची उत्तरे शोधली की तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकता आणि जो स्वतःवर नियंत्रण ठेवतो तो इतरांवर जिंकण्याचा प्रयत्न करत नाही. त्याचं व्यक्तिमत्वच इतकं शांत आणि सामर्थ्यवान होतं की लोक त्याच्याकडे आकर्षित होतात. लोकांशी जिंकण्यासाठी एकच मंत्र, संयम. पुस्तक सांगतं, संयम म्हणजे लोकांना त्यांच्यासारखं स्वीकारणं, त्यांच्याकडून लगेच आदर्श वर्तनाची अपेक्षा न ठेवणं. लोक तुमच्या मनाप्रमाणे चालणार नाहीत, ते त्यांचा स्वभाव घेऊन जन्मले आहेत. संयम ठेवला तर तुम्ही कमी दुखावता, कमी भांडणं होतात, जास्त स्पष्टता मिळते, जास्त बुद्धिमत्तेने निर्णय घेता. संयम म्हणजे हार मानणे नाही, तो एक मानसिक सामर्थ्य आहे. नातेसंबंधांमध्ये सर्वात मोठी समस्या अभिमान. माणसाला असलेला सर्वात धोकादायक दोष म्हणजे अहंकार. तो आपल्याला चुकीची गोष्ट योग्य वाटायला लावतो आणि योग्य सल्ला चुकीचा वाटायला लावतो. मी नेहमी बरोबर आहे, मी बरोबर आहे, माझ्यामुळे नाही इतरांमुळे समस्या आहे, मला कोणी शिकवू नये, हे वाक्य जेव्हा मनात येतात तेव्हा आपलं नुकसान होतं. नम्रता म्हणजे स्वतःला कमी समजणे नाही. नम्रता म्हणजे शिकायला तयार असणे. मानवी मेंदू कथा समजतो, तर्क नाही. आपण आकड्यांपेक्षा, नियमांपेक्षा, कठोर भाषेपेक्षा कथा जास्त समजतो. कोणाला एखादी गोष्ट पटवायची असेल तर कथा सांगा. कोणी एखादी गोष्ट चुकीची करत असेल तर उदाहरण द्या. लोकांना भावना हव्या असतात, ते बोलण्यापेक्षा अनुभवातून शिकतात. मत्सर आणि तुलना आपल्या यशाचा सर्वात मोठा शत्रू. आपण दुसऱ्याचं जीवन बघून स्वतःची तुलना करतो. तो किती पुढे गेला, मी कधीच नाही पोचणार. त्याच्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे नाहीत. त्याचं नशीब चांगलं आहे, माझं नाही. या तुलनेमुळे ऊर्जा कमी होते, आत्मविश्वास तुटतो, मन नकारात्मक होते आणि जीवनाचा वेग थांबतो. तुलना थांबवण्याचा एकच मार्ग, स्वतःचा कालचा दिवस आजच्या दिवसाशी तुलना करा. मानवी स्वभाव ओळखल्यावर नेतृत्व वाढतं. पुस्तक सांगतं, लोकांना आदेश देऊन नाही तर भावनिक पातळीवर समजून घेतल्यावर प्रभावी नेता होता येतं. लोकांच्या भीती समजा, त्यांच्या अपेक्षा समजा, त्यांचं कौतुक करा, त्यांना उद्दिष्ट द्या, स्वतःवर नियंत्रण ठेवा, संतुलित वर्तन दाखवा.
असं केल्यावर लोक तुमचं ऐकू लागतात आणि नेता तोच ज्याच्याकडे लोक स्वतःहून चालत येतात. मानवी स्वभाव पाण्यासारखा आहे. तो वाहतो, जुळवून घेतो, बदलतो. या पुस्तकाचा सर्वात सुंदर विचार असा आहे की माणूस स्थिर नसतो. तो बदलतो, सुधारतो, शिकतो, जुळवून घेतो. तुम्हीही बदलू शकता. तुमचा स्वभावही बदलू शकतो. तुमची भीती, तुमची सवय, तुमचा राग, तुमचे पूर्वग्रह हे सगळं बदलू शकतं. मानवी स्वभाव समजून घेणं म्हणजे जीवनाची किल्ली मिळवणे. निष्कर्ष: मानवी स्वभाव समजून घ्या आणि जीवन सोपं करा. या पुस्तकाचा मुख्य संदेश अगदी सोपा आहे. लोक कसे वागतात यामागे काही कारणं असतात. त्या कारणांना समजून घेतलं की तुम्ही अधिक शहाणे, शांत, संतुलित आणि यशस्वी होता. लोक भावना चालवतात. लोक स्वतःचा फायदाच आधी बघतात. लोक ईर्ष्या लपवतात. लोक भीतीने निर्णय घेतात. लोक कौतुकासाठी जगतात. लोक भूतकाळाच्या सवयीने वागतात. हे समजलं की तुमची नाती मजबूत होतात, तुमचे निर्णय स्थिर होतात, तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक होतं आणि जीवन तुमच्या बाजूला उभं राहतं. शेवट, Grow with books चॅनलसाठी संदेश. जर तुम्हाला अशी ज्ञान देणारी, जीवन बदलून टाकणारी पुस्तकांची स्पष्टीकरणं आवडत असतील, तर आमच्या ग्रो विथ